नंदू. हा. काढताय म्हणते ना.
मग मी म्हटलं साहेबाला पकडायचं का? तर आम्ही मग गाडी काढून पाठलाग करून इथेच थांबलो.
केशव, केशव भाऊ.
सुमारे एक वाजताचा टाईम होता. अ, जनता कॉलेजपाशी राजस्थान पासिंगच्या गाडीने सिग्नल तोडले दोन, तर एक ट्रकवाला थांबला आणि दुसऱ्या ट्रकवाल्याने सा आमच्या समोर ट्रॅफिकवाल्याच्या चक्क अंगावर गाडी नेली. ट्रॅफिकवाल्याने एक सेकंदाचा फरक जंप नसती घेतली, त्यांनी ट्रॅफिकवाल्याला उडवलं होतं. मग ट्रॅफिकवाले यांच्या मागे झाले, तिथे आम्ही उभं होतो. ट्रॅफिकवाल्यांनी म्हटलं की याला पकडा जाय. मग आम्ही आमची गाडी काढली. आमची गाडी काढून त्याचा पाठलाग केला. पाठलाग केला असता आम्ही त्याला बरोबर ट्रॅफिक ऑफिसपाशी थांबवलं आणि गाडीतून जे दोन का तीन कंडक्टर होते ते पळून गेले. पण आम्ही ड्रायव्हरला पकडण्यात यश आलं आणि त्याला पकडून दोन चार कनपटा मारल्या, विचारपूस केली, त्याची गाडी आतमध्ये लावली आणि गाडीची ताडपत्री खोडली. त्याच्यात कमीत कमी पन्नास साठ गाय जनावर असे तिथं आम्हाला आढळले. त्याच्यानंतर मग आम्ही बाकीची प्रोसेस एस डी ओ साहेब रामनगर ठाण्यात फोन करून ट्रॅफिकवाल्यांनी बोलवलं आणि पुढील कारवाई करत आहे.
हे ट्रक किती आहे एकूण? एक आहे की दोन आहे?
ए एक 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 ट्रक आहे. एका ट्रकमध्ये दुसरा माल होता, तो साधारण ट्रक होता, पण हा ट्रक जनावरांनी भरून होता.
तुम्हाला शंका कशी आली याच्यात काही आहे म्हणून?
शंका अशी आली की जेव्हा त्यांनी ट्रॅफिकवाल्यांना उडवलं, म्हणजे उडवायचा प्रयत्न केला आणि तो ट्रॅफिकवाल्यांना थांब म्हणजे थांब थांब करत तरी थांबला आणि खूप स्पीडने तो पळाला. तर ट्रॅफिकवाल्यांनीच म्हटलं की याला आपण पकडू. आम्ही पकडल्यानंतर इथं तरी तो थांबायला खाली नव्हता. ड्रायव्हर वगैरे पळून गेले, कंडक्टर वगैरे. तर मग आता काही लोकांना शक आला, तर ताडपत्री अशी कशी लावली आहे, बांधून दिली आणि त्यात हलण्याचा आवाज येत होता जनावरं. तर मग जेव्हा ताडपत्री खोलून पाहिली तर त्यात पूर्ण जनावरच जनावर दिसले आम्हाला.